या झिपलाईनवरून आत्ता क्रॉस करून आलोय. समोर तो jivdhan किल्ला दिसतोय आणि आत्ता आपण आहे vanarlingi सुळक्यावर. आता आपण या सुळक्यावरून rappelling करत खाली जाणार आहे. बघू शकता आता एक जण येतोय. इथून rappelling करत खाली जायचे.
आता हे घेऊन जाणार का?
येऊन
तू rappelling केले का?
हा rappelling केले. मला फक्त छोटं काहीतरी पाहिजे, जरी सुटलं हातात ना तरी बांधून बॅगच्या इथं कुठेतरी. हा ना 27,000 किती जाते. काय म्हणताय? नाही नाही, हातात बांधायला नाहीये. आता आपण आलोय vanarlingi सुळक्यावर. आपल्यासोबत
इथे ह्या दमाने बॅगेतलं एक एक काढा.
हा हे मागे मागे आधी
हे आणि हे दोन्ही ॲट ए टाइम नाही पकडायचं.
नाही पकडता येणार.
हा, रोप पकडायचा, हे दोन द्या त्याच्यात, कारण तुम्हाला रोप फीड करायचं आहे.
हा
एकदा करा बॅग.
एक काम कर ना, चेन बाहेर
आपल्याला त्याची आयडिया पण नाही.
ते आपल्याला पण नाही आयडिया. बॅगला कुठे अँकर कर ना, पकडता नाही ना दोन्ही एकत्र.
बाकी माग
बस हे नको, हे जरा लहान.
ये मान.
मध्ये ती लेस आहे ना, ती लेस आहे ना, बॅगच्या यायला बांध, ते पकडतो आपण त्याला.
नाही पडणार.
फक्त हा कॅमेरा आहे ना,
करून घ्या पण तर काय
चालू काय म्हणलं?
लेफ्ट राईट आहे का?
हा
खाली जाऊन थांबा, निखिल येईल. हा, निखिल सोबत खाली जावा.
राईट हात वर फुल खाली करायला
स्टार्टिंग केला
राईट नाही, हा फक्त वर फक्त हा मध्येच ठेवायचा का?
नाही.
कसला ॲडव्हेंचर.
भीती तर वाटते, पण रिस्क आहे, रिस्क आहे. अजून खूप खाली जायचं आहे. हात दुखून आला.
येतो, सोडतोय सोडतोय, काढतोय.
हे पकड रे. अरे हे काय लफडं झाले.
थांब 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 थांब, काढू काढू.
वरती वरती सोडलं.
काय मिटून काढ, राहू दे, राहू दे.
एवढ्या नका काठी मारत जाऊ मला.
दादा असेल, दुसरा दादा इथं.
तुषारदादा नाही, तुषारदादा.
अर्जुन असेल.
अर्जुन पण नाही, अर्जुन एक आहे ना, अण्णा आलाय.
अर्जुन गोल्ड मेडलिस्ट आहे.
अण्णा आलाय कुठला?
अण्णा असेल. अर्जुन ह्या साईडला निमासला सूरज अर्जुन गोल्ड मेडलिस्ट आहे निमासचा टॉप, काय म्हणतात त्याला, बेस्ट कॅन्डिडेट पर्सन भेटला त्याला.
अण्णाच आहे, अण्णाच आहे.
किती
मी याला रॉकला होतो, याला आपल्या एसवी आनंदला
बिलेपोल
एसवी आनंदला मी गोल्ड घेतलं.
ब्लॅक लाईन बिलेपूल अण्णा बिलेपुलकर.
हा बघ इथं ट्विस्ट आहे वरती.
असला मस्त adventurous experience होता. दादा नाव काय आपलं?
मला नाही येणार.
चैतन्य
चैतन्य दादा
माझं जगदीश,
लिव्हिंग the adventure.
आपल्यासोबत आहे, जगदीश दादा.
Maharashtra Rangers.
Explore with Harshavardhan channel आहे आपलं.
इथून rappelling करत आलोय खाली पर्यंत. हा vanarlingi sulka. आता आपण एका झऱ्याच्या जवळ आलोय, थोडं फ्रेश होऊयात.
रात्रीचे 11:45 वाजलेत आणि फायनली आपण साताऱ्यात पोहोचलोय. कंप्लीट अंदाजे 600 किलोमीटरची आपली राईड झाली आणि ती पण solo, Saturday Sunday solo ride. आणि एकट्याला जी फिरायची वेगळी मजा आहे ना, ती खरं तर खूप वेगळी आहे, म्हणजे ते शब्दात सांगताच येणार नाहीये. कंप्लीट 600 किलोमीटरची सोलो राईड झाली आणि आत्ता आपण आपल्या घरी पोहोचलोय साताऱ्यात. तर आपल्या एक्सप्लोर विथ harshavardhan या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण अशाच नवनवीन ॲडव्हेंचर आणि आपल्यासमोर घेऊन येत राहणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अजून खूप काही ॲडव्हेंचर असू द्यात, मोटो ब्लॉगिंग पण होईल सुरू, खूप काही येणार आहेत चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओज. सो चॅनलला सबस्क्राईब करा.